11 मार्च या रोजी संपूर्ण जिल्ह्यामध्ये सर्व शाळांच्यामध्ये एकाच वेळी परिपाठाच्या वेळेला नशामुक्ती जनजागृती अभियान राबवण्यासंदर्भात जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाकडून निर्णय झाला आणि याचा एक भाग म्हणून महानगरपालिकेतील एका शाळेमध्ये स्वतः शिक्षणाधिकारी माननीय राजेशाहेब साहेब लोंढे, त्याचबरोबर उपशिक्षणाधिकारी हे स्वतः उपस्थित राहणार असं काल आपल्याला निरोप मिळाला. पण आपण सगळी तयारी केली, पण अचानक सकाळी त्यांच्या इतर कार्यक्रमाच्या व्यस्ततेमुळं ते येऊ शकणार नाहीत असा आपल्याला निरोप आला. पण कार्यक्रम आपणच घ्यायचा होता, फक्त साहेब उपस्थित राहणार होते, ते येऊ शकलेले नाहीत. आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व शिक्षकवृंद आणि शिक्षकेतर कर्मचारी तसेच तुम्ही सर्व मित्रांनो, तर व्यसन किंवा नशा या संदर्भात प्रास्ताविकामध्ये बरीचशीच माहिती आडमोठे मॅडम यांनी आपल्याला दिलेली आहे. पण नेमकं व्यसन म्हणजे काय हे जाणून घेताना बघा, व्यसन म्हणजे काय तर कोणतीही गोष्ट वारंवार आपल्याला करावीशी वाटणं, त्याची वारंवार इच्छा व्यक्त होणं आणि ती न करायला मिळाल्यास मानसिकदृष्ट्या अतिशय बेचैन होणं, या अवस्थेला व्यसन असं म्हणतात. मग व्यसन कशाचंही असू शकतं. बघा, आपल्यापैकी 90% तरी मुलं मुली शिक्षक चहा पितात. पितो की नाही आपण? सकाळी उठलं, फ्रेश झाल्यानंतर आपल्याला पहिल्यांदा चहा लागतो, सायंकाळी शाळेतून गेल्यानंतर आपल्याला चहा लागतो. पण ही दररोजची घटना घडलेली असते, दररोजची सवय लागलेली असते. पण एखाद्या वेळेला आपल्याला चहा दिला गेला नाही, मिळाला नाही, तर आज आपल्याकडून काहीतरी राहून गेलेलं आहे, काहीतरी चुकलेलं आहे, आपण अस्वस्थ होत असो, असं जर का आपल्याला जाणवलं तर निश्चितपणे समजायचं आपल्याला चहाचं व्यसन लागलेलं आहे. सवय वेगळी, व्यसन वेगळं. सवय म्हणजे कसं, मी चहा पितो, आता मी सुद्धा चहा पितो, पण एखाद्या दिवशी नाही मिळाला, नाही मिळाला, पण ते नाही मिळाल्यामुळे जर बेचैन होत असो तर मात्र निश्चितपणे त्याचं काय आहे, व्यसन आहे. मग व्यसनाचे शरीरावरती दुष्परिणाम घडवणारे वेगळी व्यसनं आहेत, त्याचे वेगळे प्रकार आहेत, ते बघूया आपण. मॅडमनी काही प्रकार त्यातले सांगितलेत, पण नेहमी सर्वसामान्य लोक जे करतात त्यामध्ये मोठ्या प्रमाणात तंबाखू, दारू, गुटखा, मावा, चरस, गांजा या व्यसनी पदार्थांचा समावेश होतो. सर्वात जास्त हे तंबाखूचं व्यसन केलं जातं. तंबाखू ही जी वनस्पती आहे अगदी 1.5 फूट ते 2 फूट उंचीची असते. आपण जर कोल्हापूरला तुम्ही कधी गेला असेल बसना तर मजले वगैरे गावं आहेत, तर तिथं तंबाखूंची शेती केली जाते. रस्त्याच्या कडेला तंबाखूची शेती आहे. कधीतरी निरीक्षण करा, मी सुद्धा केलेलं आहे. बाकीचे द्राक्षाचे मळे असतील किंवा बाकीचे ज्वारी वगैरे वगैरे असेल तर त्या ठिकाणी पाखरं येऊन येऊन बुजगावणी असतात किंवा शेताला कुंपण असतं, शेताला रखवालदार असतो. पण तंबाखूच्या भोवती कधीही तुम्ही पहा, कोणतंही कुंपण दिसणार नाही, कोणतंही आपल्याला बुजगावणं दिसणार नाही. त्याचं कारण काय की त्या शेतामध्ये कोणताही प्राणी जात नाही, जे गाय, म्हैस, शेळी, बैल कोणताही प्राणी जात नाही, अगदी गाढव सुद्धा जात नाही. म्हणजे त्या सर्व प्राण्यांना माहीत आहे की ही वनस्पती खाण्याचा पदार्थ नाही. ती वनस्पती शेळी खात नाही, गाय खात नाही, बैल खात नाही, म्हैस खात नाही किंवा गाढव सुद्धा खात नाही. फक्त खातात ते दोन पायाची. कळलं? दोन पायाची गाढव मात्र निश्चितपणे काय करतात ते ती वनस्पती खातात. म्हणजे ती वनस्पती जगातल्या सगळ्या प्राण्यांना माहीत आहे की खाण्यायोग्य नाही, आणि ती वनस्पती कोण खातो? माणूस हा प्राणी खातो. म्हणजे त्या गाढवापेक्षा आपण किती आहोत? मूर्ख आहोत हे लक्षात येतं. त्यानंतर ह्या तंबाखूमध्ये निकोटीन नावाचा एक अंमली पदार्थ असतो. आणि तो निकोटीन काय करतो, तंबाखू खाल्ल्यानंतर आपल्या लाळेबरोबर त्याची संवेदना लगेच काही क्षणामध्ये मेंदूमध्ये जात असते आणि मेंदूला काय करतं ते उत्तेजित करतं.
म्हणजे मेंदूचं कार्य शांत झालं असेल, थंड झालं असेल तर त्याला उत्तेजित करतं. म्हणजेच काय, त्यातले जे रासायनिक असतात ते रसायनं मेंदूमधली रासायनिक प्रक्रिया वाढते, रक्तप्रवाह वाढतो आणि मग त्या खाणाऱ्याला वाटतं की आपण फ्रेश झालेलो आहे, ताजेतवाने झालेले आहे, पुन्हा कामाला लागायला हरकत नाही. पण निश्चितपणे ते नको असणारे घटकांचा परिणाम मेंदूच्या रासायनिक प्रक्रियेमध्ये होत असतो आणि त्याचा दुष्परिणाम पुढं पुढं संपूर्ण शरीरावर होतो. तसंच गुटख्याचं आहे, तसंच माव्याचं आहे. गुटखा म्हणजे काय, तंबाखूचं कोटिंग असलेली सुपारी असते ती.
सुद्धा मागे पुढे पाहत नाही. याच नशेमध्ये नशेचं सेवन करून गुन्हेगारीचं प्रमाण सुद्धा दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. आणि त्यामुळं देशाला वाटलं की खरंच याच्यावरती कुठंतरी आता आपण विचार करणं गरजेचं आहे, ठोस पावलं उचलणं गरजेचं आहे. आणि म्हणून गेले वर्षभर आपल्या देशामध्ये नशामुक्ती अभियान राबवलं जात आहे. आणि त्यानिमित्तानं शासन स्तरावरती विविध उपक्रमांचं आयोजन करून त्याची अंमलबजावणी केली जात आहे. अगदी शाळा पातळीवरती सुद्धा हे अभियान राबवलं जात आहे. आता तुम्ही म्हणाल की देशपातळीवरती ही समस्या आहे आणि शाळेचा नेमका याचा कुठं संबंध आहे, तर एक लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, समाज परिवर्तनाचं महत्त्वाचं माध्यम आहे ते म्हणजे शाळा. आज समाजामध्ये एखादी समस्या जर तीव्र स्वरूप जर धारण करत असेल तर त्या समस्येचं जर मुळासकट जर उच्चाटन करायचं असेल तर त्याला पर्यायी व्यवस्था म्हणजेच शाळा आणि शाळेतील विद्यार्थी. कारण आज आपण देशाचे एक आदर्श नागरिक बनणार आहोत, सक्षम पिढी आपण बनणार आहोत. खूप मोठी जबाबदारी आज आपल्या खांद्यावरती आहे. देशाला आपल्याला जगाच्या तुलनेमध्ये आपल्याला प्रगती पथावरती न्यायचं आहे. देश आपल्याला महासत्ताक बनवायचा आहे. विविध क्षेत्र आपणाला पादामध्ये आपण कुठंतरी मनावरती कर, आज आपल्या अवतीभोवती अनेक आमिष आहेत, त्याला बळी न पडता आपल्या मनावरती आपणाला कंट्रोल ठेवता आलं पाहिजे, आपल्या मनावर आपणाला ताबा ठेवता आला पाहिजे आणि कुठंतरी आपण शपथ घेतली पाहिजे की मी कधीही नशा करणार नाही, नशेच्या आहारी मी जाणार नाही, माझं स्वास्थ्य मी बिघडू देणार नाही, माझी मित्रमंडळी जर कुणी नशेच्या आहारी जर जात असतील तर त्यांना सुद्धा मी अडवण्याचा प्रयत्न करेन. समाजामध्ये सुद्धा अशा प्रकारच्या घटना शेजारी पाजारी जर आपणाला जर दिसल्या तर समाजामध्ये सुद्धा जनजागृती करण्याचं काम हे तुम्हा मला करायचं आहे.
म्हणजे किती मोठं काम आपणाला करायचं आहे पहा बरं, कारण बलशाली भारत आपणाला घडवायचा आहे. देशाचं भविष्य आपणाला उज्ज्वल कसं होईल यासाठी प्रयत्न करायचा आहे. आणि त्यासाठी आजच्या ह्या तरुण पिढ्यांनी या व्यसनाच्या विळख्यामध्ये न अडकता सक्षमपणे, सशक्तपणे जागरूक राहणं गरजेचं आहे. आणि या विळख्यातून आपणाला स्वतःला, माझ्या मित्रमंडळीला, या समाजाला, या देशाला बाहेर काढण्याचं काम आपणाला करायचं आहे. म्हणजे किती मोठी जबाबदारी देशानं आपल्यावरती सोपवली आहे पहा बरं. आणि म्हणून आज शाळा शाळांमध्ये हे अभियान राबवलं जात आहे. आपल्याही शाळेमध्ये आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय कदम सरांच्या मार्गदर्शनाने किंवा प्रेरणेनं गेल्या वर्षभर नव्हे तर सातत्यानं हे उपक्रम आपण राबवतो आहे आणि त्याची अंमलबजावणी सुद्धा केली जात आहे. आणि मग त्यासाठी आपण ताट बसायचं सर्वांनी, व्याख्यानाचं आयोजन केलं गेलं. नशामुक्ती अभियानाच्या संदर्भात जनजागृती व्हावी यासाठी विविध प्रकारच्या स्पर्धांचं आयोजन करून त्याची अंमलबजावणी केली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्यांचं दप्तर तपासणं हे सुद्धा अभियान, हे सुद्धा उपक्रम आपल्या शाळेमध्ये वरचेवरती राबवलं जात असेल, तुम्हाला सगळ्या विद्यार्थ्यांना माहिती आहे. म्हणजे एक काळ असा होता की दप्तरांमध्ये फक्त वह्या पुस्तकं, शालेय अभ्यासाची पुस्तकं असायची. आज दप्तरांमध्ये ज्या मादक पदार्थांचं जे सेवन करणारे जे घटक, जे पदार्थ आहेत ते सुद्धा आज आपल्या दप्तरांच्या बरोबर यायला लागले. आणि खरं तर नाही तर त्याचं अनुकरण म्हणून की काय, की ज्याला आपण 0 ते 14 हा जो वयोगट आहे, खरं तर हा शिक्षणाचा वयोगट असं म्हटलं जातं, तर या शाळकरी मुलं सुद्धा या व्यसनाच्या आहारी चाललेली आहेत. याचं अनेक उदाहरण आपण प्रत्यक्ष पाहिलेलं असेल, वृत्तपत्रातनं वाचलेलं असेल. मग अशी जी तरुण मुलं जी आहेत ती काय करतात की प्रत्यक्ष आपणाला दारू पिणं किंवा गुटखा खाणं किंवा तंबाखू खाणं अशा प्रकारच्या उघड उघड नशा आपणाला आपण करू शकत नाही. आणि म्हणून त्याला पर्यायी म्हणून आज अनेक पदार्थांचं अवलंब केला जातो. त्याच्यामध्ये विशेष करून जर उल्लेख करावा लागेल तर नेलपेंट, व्हाईटनर, झंडूबाम किंवा विक्स, ब्रेडला लावणं आणि ते खाणं, तपकिरी. पूर्वीच्या काळामध्ये तपकीर ही खऱ्या अर्थानं सर्दी जर झाली असेल तर वयोवृद्ध लोक तपकिरीचा वापर केला जायचा. आज नशा करण्यासाठी आज ही तरुण मुलं, शाळकरी मुलं तपकिरीचा वापर करत आहेत, निलगिरी तेलाचा वापर करत आहेत आणि त्यामुळं का होईना स्वतःचं स्वास्थ्य ते बिघडून घेत आहेत. म्हणजे एक असा हा जो वयोगट आहे की खरं तर त्यांना आपलं शारीरिक स्वास्थ्य, मानसिक स्वास्थ्य बिघडून न देता फक्त शिक्षणावरती लक्ष केंद्रित करणं, आपलं ध्येय गाठणं आणि या पिरियडमध्ये, या काळामध्ये ही जी मुलं आहेत ही व्यसनाच्या आहारी जात आहेत. अगदी परवाच वृत्तपत्रामध्ये आपल्या सांगली परिसरामध्ये घडलेली घटना आपण वाचली असेल की तरुण शाळकरी मुलं नशा करून पडलेली होती, अशा प्रकारच्या बातम्या आपण अनुभवलेल्या आहेत. आणि यातून बाहेर काढणं हे खऱ्या अर्थानं एक मोठं आव्हान आज समाजासमोर आहे. तर याच्यामुळं होतं काय की आपण शारीरिक मानसिक स्वास्थ्य आपण आपलं बिघडवतोय, पण त्याचबरोबर एकदा का नशेची जर ही चटक जर लागली तर हीच मुलं शिक्षणाच्या प्रवाहापासून सुद्धा बाजूला होत आहेत. पण नशा करत असताना तो एकटा नाही, मग त्याच्यामध्ये अनेक मुलं सुद्धा हळूहळू सामावत चाललेले आहेत आणि त्यामुळे नशा करणाऱ्या या मुलांची संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. नशा करण्यासाठी पैसे लागतात.
आहे. त्याचबरोबर आपलं साधं खोकल्याचं औषध आहे, त्या खोकल्याच्या औषधीमध्ये सुद्धा नशिले पदार्थ असतो, पण प्रमाणात असतो. पण त्याचं जर का जास्त सेवन झालं तर त्याचे सुद्धा दुष्परिणाम असतात. त्यामुळे विशिष्ट कालखंडामध्येच ते डॉक्टर काय करतात, हे औषध प्यायचं म्हणून सांगितलेलं असतं. आणखी एक महत्त्वाचं व्यसन आहे ते म्हणजे मोबाईल आणि इंटरनेट, हे सुद्धा व्यसन आहे. कारण व्यसन सुरुवातीला मी व्याख्या सांगताना सांगितलेलं आहे की ज्या गोष्टीचे आपल्याला सवय जडते आणि ती न मिळाल्यास जर का आपण बेचैन होत असू तर ते व्यसन असतं. तशाच प्रकारे आपल्याला मोबाईलचं सुद्धा व्यसन मोठ्या प्रमाणात लागलेलं आहे. ते घरातल्या स्त्रियांना लागलेलं आहे, पुरुषांना लागलेलं आहे, मुलांना लागलेलं आहे, पण ते व्यसन या व्याख्येमध्ये त्याला अजून घेतलेलं नाही लोकांनी. परंतु आपण पाहिलं तर घरामध्ये या 3-4 जणांचं जे कुटुंब असतं त्यामध्ये संवाद फार कमी झालेला आहे. प्रत्येकजण मम्मी तिच्या मालिका बघत असते मोबाईलवरती किंवा रील्स बघत असते, पप्पा त्यांचे त्यांचे रील्स बघत असतात आणि मुलं इंस्टाग्राम वगैरे बघत असतात. एकमेकाशी संवाद तुटलेला आहे आणि ते जर का बंद करण्याचा प्रयत्न केला तर लोक हिंसक बनतात. म्हणजे मोबाईल नाही मिळाला, नाही बघायला दिला म्हणून सुद्धा काही ठिकाणी आत्महत्या झालेली प्रकार आहे. म्हणजे हे व्यसनच आहे, व्यसनाचाच हा भाग आहे. मग हे व्यसन का लागतात हे आपण जाणून घेतलं पाहिजे. तर लोकांना व्यसनं का लागतात? पहिलं कारण आहे निराशा किंवा अपयश. आता अलीकडच्या कालखंडामध्ये आर्थिक टंचाई फार मोठ्या प्रमाणात संसारामध्ये जाणवते, कारण महागाईमुळं आणि वेगवेगळ्या कारणांच्यामुळं, उत्पन्न घटल्यामुळं, आणि त्यामुळे जीवनामध्ये निराशाजनक स्थिती लोकांच्यामध्ये येते, माणसामध्ये येते. किंवा जीवनामध्ये जे स्वप्न असतं त्या स्वप्न साकार करण्यामध्ये अपयश जर आलं तर हे अशी लोकं निराश होतात. आणि निराश झालेले लोकं मग असे काही जे कृत्रिम आपल्याला स्टिम्युलेशन मिळते का, उत्तेजना मिळते का, हे काही क्षण हे दुःख, हे अपयश, हे निराशा लपवण्यासाठी काही साधन मिळतं का हे बघत असतात. आणि अशा गोष्टीमुळं नशेकडे, व्यसनाकडे वळतात. त्याचबरोबर कर्जबाजारीपणामध्ये सुद्धा निराशा येते आणि त्यामुळे लोक व्यसनाकडे वळतात. दुसरी गोष्ट, मित्रांचा आग्रह किंवा मर्दानगीची खोटी कल्पना, ह्या फार गोष्टी महत्त्वाच्या आहेत तुमच्यासाठी. मित्रांचा आग्रह, वयाच्या 15-16 पासून ते 20-22 वर्षापर्यंत जे आपलं मित्रमंडळ असतं, मित्र सर्कल असतं, त्याच्यामध्ये काही अशी बिघडलेली लोकं असतात, काही बिघडलेले युवक असतात, तरुण असतात, जे नशेखोर असतात आणि त्यांना वाटतं की आपल्यासारखं इतरांनी सुद्धा बनायला पाहिजे, आपल्या मित्र परिवारामध्ये आलेले जे सगळे बाकीचे मुलं आहेत ते सुद्धा त्या आपल्यासारखे बनले पाहिजेत. आणि त्यामुळे काही वेळेला सुरुवातीला आग्रह करतात आणि मग आग्रह केला, आपल्या घरामध्ये चांगले संस्कार असतात, आपले काही पालक नशा करा, व्यसन करा असं कोणीही सांगत नाही, शिक्षक सांगत नाही, परंतु हे जे मित्रमंडळी आहेत ते मित्रमंडळी आग्रह करतात, तू जर हे केलं नाहीस तर माझी मैत्री तुटली, तू माझा मित्र नाहीस, असं म्हटलं जातं. आणि मग
लोंढे साहेब तसेच उपशिक्षणाधिकारी दशवंत साहेब यांची सुद्धा उपस्थिती या कार्यक्रमासाठी लाभणार होती, पण काही अपरिहार्य कारणामुळे आज आपल्या या कार्यक्रमासाठी ते उपस्थित राहू शकणार नाहीत. पण तरीसुद्धा आपला जो नियोजित कार्यक्रम आहे तो नियोजित कार्यक्रम संपन्न होणार आहे. या नशामुक्ती जनजागृती अभियानांतर्गत या कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या शाळेचे ज्येष्ठ शिक्षक नागवंशी सर, सर्व शिक्षक वृंद आणि शिक्षकेतर कर्मचारी आणि तुम्ही सर्व विद्यार्थी, या सर्वांचं मी यशवंतनगर हायस्कूल यशवंतनगरच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करते.
सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित देशपातळीवरती जाणीवपूर्वक प्रयत्न केले जातात, प्रयत्नांची कामगिरी केली जाते, त्यालाच खऱ्या अर्थानं अभियान असं म्हटलं जातं. या अगोदर आपल्या देशपातळीवरती संत गाडगेबाबांनी स्वच्छता अभियान राबवलं, माझी वसुंधरा अभियान असेल, लेक वाचवा लेक शिकवा अभियान असेल, अशा विविध अभियानांचं नियोजन हे खऱ्या अर्थानं देशपातळीवरती झालेलं होतं आणि त्याची त्या पद्धतीनं अंमलबजावणी सुद्धा झालेली होती. मग आज आपण पाहतो की देशाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे, 75 वर्ष पूर्ण झालेले आहेत, आपण अमृत महोत्सव साजरा केलेला आहे आणि अशा या देशाच्या समोर आज अनेक समस्या, तीव्र समस्या आपल्या समोर उभ्या आहेत. मग त्याच्यामध्ये दारिद्र्य आहे, बेरोजगारी आहे, दिवसेंदिवस आपण पाहतो की लोकसंख्याचं सुद्धा प्रमाण वाढत चाललेलं आहे आणि अशा या समस्या अजून खरं तर त्या संपल्याच नाहीत तोपर्यंतच आज आपल्या सर्वांच्या समोर एक तीव्र समस्या उभी राहिलेली आहे, ती म्हणजेच व्यसनाधीनता. कारण देशाला सुद्धा याची दखल घ्यावी लागली, म्हणजे किती गंभीर समस्या आज या देशासमोर उभी राहिलेली आहे पहा. म्हणजे एका बाजूला आपण महासत्ताक बनण्याचं स्वप्न उराशी बाळगतोय आणि दुसऱ्या बाजूला व्यसनाधीनता सारख्या अशा गंभीर समस्या आज आपल्या देशाच्या समोर इथं उद्भवत आहे. मग व्यसन म्हणजे नेमकं काय, की ज्याचं आपण प्राशन केल्यानंतर, की ज्या पदार्थांचं सेवन केल्यानंतर आपलं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होतं, आपलं संपूर्ण जीवन उद्ध्वस्त होतं, त्यालाच खऱ्या अर्थानं आपण व्यसन असं आपण म्हणतो. आहे. नुसतं विचार करून चालणार नाही, चिंतन करून चालणार नाही, तर त्यासाठी ठोस पावलं सुद्धा उचलणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आपल्या शाळेनं सुद्धा या अभियानामध्ये सक्रिय असा सहभाग घेतलेला आहे. आणि त्यामुळं निदान आज आपण शपथ तर घेऊया किंवा प्रतिज्ञा तर करूया, नंतर आपण प्रतिज्ञा घ्यायचीच आहे, पण निदान आपण आपल्या मनाशी ठामपणे आपण ठरवूया की मी कधीही नशा करणार नाही, नशिली पदार्थाला मी स्पर्श सुद्धा करणार नाही, त्याचं मी सेवन सुद्धा करणार नाही. मग या अभियानामध्ये आपण सर्वजण सामील आहात का? आवाज सगळ्यांचा आला नाही. आज आपल्या इथं मैदानावरती 250 विद्यार्थी आहेत.
घ्यायची का प्रतिज्ञा? घ्यायचं का शपथ? की आपण मुळात ह्या जे सगळे जे घटकापासून आपण बाजूला ठेवूया आणि आपलं वय खऱ्या अर्थानं शिक्षण घेण्याचं वय आहे. आपलं प्रत्येकाचं एक ध्येय ठरलेलं आहे, कुणाला डॉक्टर व्हायचं आहे, कुणाला इंजिनियर व्हायचं आहे किंवा आणखीन कुणाचं प्रत्येकाचं ध्येय, त्या ध्येयापर्यंत जर आपणाला गाठायचं असेल तर आपल्या आजूबाजूला आपल्या अवतीभोवती जी अशी अनेक आमिष असतील की त्याला आपण कुणीही बळी पडायचं नाही. आणि तरच खऱ्या अर्थानं हे नशामुक्ती अभियान जनजागृती साजरं केल्याचं सार्थक ठरेल. आणि त्यासाठी आपण निश्चितपणानं सर्वांनी आपण प्रयत्न करूया आणि कराल अशी अपेक्षा आहे. आणि एवढं बोलून मी माझं प्रास्ताविक थांबवते.
मी निर्व्यसनी राहणार आहे तर तो खरा मर्द. म्हणून मर्दानगीची ही खरी व्याख्या लक्षात ठेवा कायम. आता आम्ही सुद्धा त्या अवस्थेतून पुढे गेलेलो आहे. आम्ही सुद्धा तुमच्यासारखे होतो, आम्ही सुद्धा तुमच्यासारखे लहानाचेच मोठे झालेलो आहोत. मग आमच्या जीवनामध्ये असे काही आमिष आले असतील का नाही? आले असतील, निश्चितपणे आले असतील. पण त्यावेळेला आमच्या घराचे संस्कार हे आम्ही तिथं जपलेत आणि म्हणून आमच्यापैकी कोणीही तुम्हाला व्यसनी दिसणार नाही. एक प्रसंग सांगतो बा माझ्या जीवनातला. आम्ही पाचवीला होतो. इयत्ता कितीला? पाचवीला. खेड्यातली शाळा, जेवणाला आम्ही घरी यायचो, जवळच शाळा होती त्यामुळे घरी यायचो आम्ही. आणि जेवायला काय करायचं, दररोज आपलं आपलं ताटी भराय, ताट माहीत आहे ना? हां, तुम्ही आता त्याला प्लेट म्हणता है नाही, आम्ही ताटली पण म्हणायचं, कारण ॲल्युमिनियमची. तर ताटलीमध्ये जेवण घ्यायचं आणि एकाच्या घरामध्ये जाऊन कोणाच्या तरी जेवायचं, रोज एकाच्या. तसं मग आमच्या घराशेजारी भुजंग म्हणून मुलगा होता आमच्याच वर्गातला, ते जरा आगाव होतं. आणि दुपारचे आई वडील सगळे आमचे शेतावर कामाला गेले, आम्हीच मुलं फक्त यायचं, आम्हीच लॉक काढायचं, आम्हीच जेवण घ्यायचं आणि जेवायचं आणि शाळेला जायचं पुन्हा लॉक लावून. असा आमचा रोजचा कार्यक्रम. तर त्यानं काय केलं होतं त्या भुजंगनं की त्याला सिगारेट नव्हते, बिड्या होत्या, माहिती आहे ना. तर बिड्याचे तुकडे असे ओढलेले रस्त्यामध्ये पडलेले त्यानं गोळा केलेले होते भरपूर असे, आणि त्यानं साठवून घरामध्ये ठेवले होते. आणि घरात आता कोण नाहीत म्हटल्यानंतर त्यानं काय केलं, आम्ही जेवण झाल्यानंतर ते बाहेर काढले आणि म्हटले बघा मी काय गोळा केलेला आहे. मग आम्ही काय म्हटलं, आम्ही काय तसलं काय करणार नाही बाबा, तुझ तू करायचं कर. पाचवीचा आहे विद्यार्थी, तर त्या काळात पाचवीचे. मग ते दोघा तिघांनी काय केलं, बिड्या घेतल्या, ते पेटवल्या तुकडेच आणि ओढले, आणि एक जण गल्लीत गेला, मला कोण काय करतंय, मर्दानगी. ते बघितलं एका मोठ्या 18-19 वर्षाच्या एका युवकानं बघितलं.
आम्ही शाळेत गेलो दुपार सुट्टीनंतर, दुपारनंतर 5पर्यंत शाळा झाली, बेल झाली, आम्ही बाहेर पडायला लागलो. तेव्हा तो तरुण शाळेत आला. आमचे एक गुरुजी होते, आम्ही गुरुजी म्हणायचे त्याला, तुम्ही आता सर म्हणताय, KS Patil म्हणून, अतिशय कडक होते. आणि आम्ही बाहेर पडणार इतक्यात गेटवरतीच आम्हाला थांबवलं त्यानं आणि गुरुजींना बोलवलं. ते म्हणले, गुरुजी हे चौघं पाच जण दुपारी काय करत होते विचारा जरा. आता गुरुजींनी आम्हाला घेतलं 5 जणांना बाजूला. आता आम्ही त्यातले तिघं जण काय करत नव्हतो, दोघांनीच तसलं केलं होतं, म्हणजे ते बिड्या ओढण्याचं काम. पण आम्ही जेवायला होतो ना, त्यामुळं गुन्ह्याच्या ठिकाणी हजर असल्यावर सगळे गुन्हेगारच. मग गुरुजींनी विचारलं त्या भुजंगला, त्यांना गुरुजींना माहीत होतं यातलं कोण एखादं टार्गेट असते ना, शाणा असते, तर त्याला विचारलं काय केलं सर हे, तर जरा दरडावून विचारल्यानंतर खरं सांगितलं. त्याला गार मेहंदी, कडू मेहंदी म्हणून असे कुंपण होतं कडू मेहंदीचं हिरवंगार, तर त्याची एक हिरवी हिरवी अशी छडी काढली आणि आम्हाला पाठीवरती ती छडी फुटेपर्यंत मारलं. आत्ता जर तसं तुम्हाला कुणी मारलं तर सगळी गल्ली भांडायली आमच्याबरोबर, माझ्या पोराला का मारलं म्हणून. पण त्यावेळेला कुणाचीही पालकाची हिंमत नव्हती, आमच्या पालकांची हिंमत नव्हती की चुकी नसताना सुद्धा जरी मारलं तरी कधी शिक्षकांना विचारायची हिंमत नव्हती. कळलं का? तर आम्हाला भरपूर मारलं, अगदी पाठीवरती वळ उठले होते.
मी म्हणते माझ्या पाठीमागं म्हणा. मी प्रतिज्ञा करतो की माझ्या देशाला नशामुक्त करण्यासाठी मी शक्य तितके सर्वतोपरी प्रयत्न करेन. मी प्रतिज्ञा करतो की माझ्या समुदाय, कुटुंब आणि मित्रांसोबतच स्वतःलाही नशामुक्त करेन, कारण बदलाची सुरुवात स्वतःपासून होणे आवश्यक आहे. मी प्रतिज्ञा करतो की मी कोणत्याही प्रकारचा नशा करत नाही, करणार नाही आणि भविष्यातही करणार नाही. मी प्रतिज्ञा करतो की मी आपल्या मित्र, नातेवाईक आणि समाजातील लोकांनाही नशापासून दूर ठेवून नशामुक्त समाज निर्माण करण्यासाठी
नशामुक्त समाज निर्माण करण्यासाठी
आपला वाटा उचलेन.
आपला वाटा उचलेन.
जय हिंद.
जय हिंद.